नमस्कार शेतकरी बंधूंनो तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बिलायकोनला प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया पहिली बाळा बाळासामते सावनेर आवक आलेली एकोणऐंशी क्विंटची किमानद्र भेटला आहे सात हजार रुपये कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्व दर भेटला आहे सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाळा बाळासामते घाटंजी जात आहे एल ए मध्यम स्टेपल आवक आलेली बाराशे क्विंटलची किमानद्र भेट आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्व दर भेट आहे सात हजार तीनशे रुपये त्यानंतरची बाळासामित आहे उमरेड जात आहे लोकल आवक आलेली दोनशे अठरा क्विंटलची किमानद्र भेटला आहे सहा हजार सातशे रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार दोनशे नव्वद रुपये आणि सर्व धरंतर भेटला आहे सात हजार शंभर रुपये त्यानंतरची आहे देळगाव राज्यात जात आहे लोकल आवक आलेली तीनशे क्विंटलची किमान दर भेटला आहे सात हजार रुपये कमाल दर भेटला आहे सात हजार सातशे ऐंशी रुपये आणि सर्व धरंद्र भेटला आहे सात हजार सहाशे रुपये त्यानंतरची बाळासमिती वरोरा जात आहे लोकल आवक आलेली एक हजार चारशे अठरा क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार रुपये कमाल दर भेटला आहे सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्व धरंदर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये त्यानंतरची बाळासामते आहे वरोरा खांबळा जात आहे लोकल आवक आलेली पाचशे सात सत्याऐंशी क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार शंभर रुपये कमाल दर भेटला आहे सात हजार चारशे तीस रुपये आणि सर्व दरंद्र भेटला आहे सहा हजार आठशे रुपये त्यानंतरची बाळासामती काटोल जात आहे लोकल आवक आलेली पस्तीस क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार सहाशे रुपये कमाल दर भेटला आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्व धरंद्र भेटला आहे सात हजार रुपये त्यानंतरची बाळासाहेब आहे वर्धा जात आहे मध्यम स्टेपला हवं काय चारशे तीस क्विंटलची किमान दर भेटलं आहे सहा हजार पाचशे पंचवीस रुपये कमाल दर भेटलं आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्व धरणंद्र भेटलं आहे सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाळासामिट्टी त्या सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल हवं काल दोन हजार चारशे साठ क्विंटलची किमान दर भेट आहे सहा हजार पाचशे रुपये कमाल दर भेटलं आहे सात हजार सहाशे वीस रुपये आणि सर्व धरणंदर भेटला आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये त्यानंतरची समिती आहे भिवापूर जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल आवक खालील एकशे ऐंशी क्विंटलची किमान दर भेटले आहे सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार दोनशे ऐंशी रुपये आणि सर्वात धरण दर भेटले आहे सात हजार एकशे चाळीस रुपये तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद